जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा या नवीन अपडेट व्हिडिओमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य असं देवाभाऊ केसरीचं ओपनचं दोन लाख रुपयांचं जंगी मैदान पार पडणार आहे. या मैदानात काही नामांकित नंदी पडणार आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या नामांकित नंदींचे गट आणि तास क्रमांक मी सांगणार आहे. मित्रांनो, प्र त्याआधी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, शेवाळे आबांचा पाखऱ्या शेवाळे आबांचा पाखऱ्या हा या मैदानात पडणार आहे. पाखऱ्याचा गट क्रमांक दहा आणि तास क्रमांक सहा हा असणार आहे. त्यानंतर बुलढाणा एक्सप्रेस बाब्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचा गट क्रमांक पाच आणि तास क्रमांक तीन आहे. मित्रांनो, या मैदानात पुन्हा पृथ्वीदादा फुरवडे यांचा आदत किंग बायजा बायजाही या मैदानात पळताना दिसणार आहे. बायजाचा गट क्रमांक दोन आणि तास क्रमांक चारमध्ये बायजा आपल्याला पळताना दिसेल. त्यानंतर शिरसवडीची रायफल शिरसवडीची रायफल हा या मैदानात पळणार आहे. त्या रायफलचा गट क्रमांक दोन आणि तास क्रमांक सात आहे. मित्रांनो, पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल उर्फ सुंदर कॉकटेलही या मैदानात टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. कॉकटेलचा गट सात का गट सात आहे आणि तास क्रमांक एक आहे. त्यानंतर संभाजीनगर एक्सप्रेस यांचा लखन, मागच्या मैदानातील तीन लाख पाच हजार पाचशे एकोणसाठ रुपयाचा मानकरी लखन लखन हा गट क्रमांक सातमध्ये आणि तास क्रमांक सातमध्ये आणि दुसरी एक चिठ्ठी गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकमध्ये आपल्याला पळताना दिसेल. त्यानंतर मागच्या मैदानाचा तीन लाख पाच हजार पाचशे एकोणसाठ रुपयाचा मानकरी कारंडेकरांचा गोल्ड व्हाईट चिक्या चिक्यासुद्धा या मैदानात पळताना दिसणार आहे. चिक्याचा गट क्रमांक पंचवीस आणि तास क्रमांक तीनमध्ये चिक्या पळताना दिसेल. त्यानंतर फलटणकरांचा वेगाचा शेवट पंचमहिंद केसरी सर्जाही या मैदानात आपल्याला पळताना दिसेल. सर्जाच्या नावावर या मैदानात दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. एक गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दोन आणि दुसरी म्हणजे गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनमध्ये सर्जाची चिठ्ठी निघालेली आहे. या दोन्ही गटांपैकी सर्जा एका गटात पळताना दिसेल आणि आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर या मैदानात पळणार आहे आणि बकासूरचा हा पैरा घोटचा सर्जा असणार आहे. बकासुर या मैदानात गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातमध्ये आणि दुसरी चिठ्ठी बकासूरच्या नावावर निघालेली आहे ती म्हणजे गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये. या दोन्ही गटापैकी बकासुर आपल्याला गट कोणत्याही तरी एका गटामध्ये पळताना दिसेल. बकासूरला आणि या नंदींना या मैदानाची खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.